नमस्कार, मी अभिषेक सुनील खेरडे, हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. तर शेतकरी मित्रांनो, जसे की आपण मागील अंदाजामध्ये जो मी एक अंदाज दिलेला होता की साधारण अठरा तारखेला एक बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब तयार होतोय. त्या कमी दाबाचा प्रभाव आता आपण नेमकं कुठे जाणार, कसा जाणार आणि त्याचा पाऊस राज्यामध्ये कसा राहील याबद्दल आपण एक बोलूया. आणि त्या अगोदर थोडा एक मागील अंदाजाबद्दल पण आपण बोलूया. साधारण मागील सोमवारी जो मी एक अंदाज दिलेला होता की चौदा ते सतरा दरम्यान धाराशिव वगैरे या भागामध्ये, तसेच लातूर, बीड, जालना परिसर, संभाजीनगर या भागामध्ये पाऊस पडणार होता. आणि तसेच इकडे आपण नाशिकचा भाग, नगरचा भाग पण सांगितलेला होता. तर सर्व शेतकऱ्यांचे मेसेज आलेले, कॉल आलेले होते की सर तुम्ही सांगितल्यानुसार प्रत्येक ठिकाणी चांगला असा पाऊस झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आपणास एकच सांगू इच्छितो की आपला अंदाज हा मॉडेल आधारित असतो आणि आपल्या अंदाजामध्ये सटीकता हे नव्वद पर्सेंट ते पंच्याण्णव पर्सेंटपर्यंत आपल्या अंदाजाची सटीकता आहे. तर पुढेही आपण याबद्दल आपण आपणास माहिती मिळत जाईल, याची काळजी नसावी. तर आता आपण बघूया की पुढील परिस्थितीचा आढावा. तर सध्या आपण काय बघूया, एक भौगोलिक परिस्थितीचा एक आढावा घेऊया. सध्याचा जो मान्सून ट्रप आहे तो इकडे बिकानेर, सीकर, ओरई, सिधी, रांची ते दक्षिण बांगलादेशकडे वळलेला आहे. आणि एक साधारण आज अडीच वाजता इथे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. या कमी दाबाचा क्षेत्राचा जर आपण प्रवासाचा जर विचार केला तर आज याचं जे फॉर्मेशन झालेलं आहे हे सध्या लो प्रेशरमध्ये आहे. पण उद्या हे जवळपास याचा जो मार्ग आहे तो पश्चिम बंगला पश्चिम बंगाल तसेच झारखंड, बिहारचा भाग, इकडे उत्तर मध्य प्रदेश आणि राजस्थानकडे याचा मार्ग जाणार आहे. तर काय होतंय की उद्याचं जे आहे याचं जे हे जो हा जो सध्या जो लो प्रेशर बनलेला आहे हे उद्या याचं रूपांतर हे ठळक कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये होणार आहे. तर याचा फायदा आपला राज्याला असा होतोय की जवळपास आजपासूनच राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगल्या पावसाला सुरुवात झालेली आहे. तर हा जो पाऊस आहे तो नेमका कुठे राहील तर ते एक हलकासा आपण बघूया. तर याचा प्रभाव जो आहे तो विदर्भामध्ये राहतोय. विदर्भामध्ये याचा पश्चिम विदर्भामध्ये याचा प्रभाव जास्त दिसतोय, पूर्व विदर्भामध्ये थोडं प्रमाण याचं कमी राहील. तर हा जो मध्य महाराष्ट्र आहे, मध्य महाराष्ट्रामध्ये पण एक याचा असं चांगला प्रभाव राहील. मध्य महाराष्ट्रामध्ये आज जोरदार पाऊस बघायला मिळेल. तसेच मराठवाड्यामध्ये प्रत्येक म्हणजे जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये आज जवळ सकाळपासून जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. तर हा जो सध्या मध्य महाराष्ट्रामध्ये जो सध्या पाऊस होतोय त्याला कारण जे आहे ते एक हे जे उत्तर कर्नाटका आणि तेलंगणाच्या दरम्यान एक साधं सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. तसेच इकडे अरबी समुद्रावर पण साडेचार किलोमीटर उंचावर चक्रीय चक्रीय वारे वाहत आहे. तर या अरबी समुद्रातील चक्रीय वाऱ्यामुळे तसेच इथे जे अंतर्गत जे एक क्लोज सर्क्युलेशन जे बनलेलं आहे या याच्या प्रभावामुळे आज मध्य महाराष्ट्रामध्ये आज उद्या चांगलं असं पावसाळी वातावरण आपणास बघायला मिळेल. बऱ्याच ठिकाणी विजांच्या गडगडाटसह मध्यम ते जोरदार असा पाऊस बघायला मिळेल. या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी नदी नाले वाहतील. तर दुसरं अजून एक काय होतंय की इकडे पा दक्षिण पाकिस्तान आणि राजस्थानच्याकडे एक, एक अजून एक सर्क्युलेशन बनलेलं आहे. याचा प्रभाव म्हणून सुद्धा राजस्थान वगैरे या उत्तर भागामध्ये असं जोरदार असा पाऊस बघा आपणास बघावयास मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया नेम पुढील अंदाज जिल्हानुसार. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण एक प्रत्येक जिल्ह्यानुसार एक अंदाज बघूया. तर सध्याचं जे वातावरण आहे ते मध्य महाराष्ट्रात खूप मेहरबान होताना दिसत आहे. सध्या सोलापूर, लातूर, बीड, संभाजीनगर तसेच पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक जिल्हा, नगर जिल्हा आणि इकडे विदर्भामध्ये पूर्व विदर्भामध्ये नागपूर जिल्हा जोरदार असं पावसाळी वातावरण आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वरुड, मोर्शी, अचलपूर वगैरे, इकडे वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा, मूर्तिजापूर वगैरे, दर्यापूर अमरावती जिल्ह्यामधील, तसेच अकोला जिल्ह्यामध्ये वातावरण आहे. हे जे वातावरण आहे ते संध्याकाळी ते रात्री दरम्यान आणखीन वाढताना आपणास दिसत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी जोरदार असं पावसाळी वातावरण आपल्यास बघायला मिळेल आज रात्री. मलकापूर, खामगाव, बुलढाणा, रिसोड, वाशिम, तसेच इकडे मराठवाड्यामध्ये हिंगोली, इकडे आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पुसद वगैरे ह्या भागामध्ये, दारव्हा, दिग्रस, उमरखेड, नांदेडच्या किनवट वगैरे या भागामध्ये, बसमत असं चांगलं पावसाळी वातावरण राहील. रात्रीला साधारण बारा साडेबारा दरम्यान जालना जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आपणास बघायला मिळतो आहे. अंबड परिसर तसेच संभाजीनगर व मधील पैठण वगैरे भागामधील या भागामध्ये जोरदार पाऊस राहील. नगर जिल्ह्यामध्ये प्रवरा, संगम, राहुरी, अकोले वगैरे, संगमनेर या भागामध्ये जोरदार पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये जवळपास संपूर्ण पट्ट्यामध्ये चांगला असा पाऊस आपणास बघावयास मिळतो आहे रात्री. मालेगाव परिसरमध्ये पण चांगला पाऊस राहील. इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर धुळे जिल्ह्यामध्ये आज रात्री चांगला पाऊस राहील. साक्री वगैरे या भागामध्ये पाऊस राहील. नंदुरबारच्या बऱ्याचशा भागामध्ये पाऊस राहील. जळगाव जिल्ह्यामधील अमळनेर वगैरे, पाचोरा, चाळीसगाव या भागामध्ये पाऊस आपणास बघावयास मिळेल रात्री. तर हे जे एकंदरीतच जे वातावरण आहे ते आजपासून तयार होताना आपणास दिसत आहे. तर याचा जो प्रभाव आहे तो मुख्यत्वे करून मध्य महाराष्ट्रामध्ये जास्त दिसतोय. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये याचं जे पडसाद आहे ते मध्य महाराष्ट्रामध्ये जास्त राहील. तसेच पश्चिम विदर्भ आणि हलकासा पूर्व विदर्भाचा भाग या भागामध्ये पण याचा पाऊस आपणास बघावयास मिळेल. तसेच संपूर्ण मराठवाड्यामध्ये याचा प्रभाव राहील. तर आपण बघू शकता उद्याचं एकोणीस तारखेचं वातावरण. उद्या पण जवळपास संपूर्ण मराठवाडा तसेच विदर्भामध्ये आणि मध्य महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये जोरदार असं पावसाळी वातावरण आपणास बघायला मिळत आहे.
काही ठिकाणी सकाळी सुरुवात होईल तर काही ठिकाणी दुपारनंतर सुरुवात होईल आणि काही ठिकाणी रात्री उशिरापर्यंत वातावरण आपणास बघावयास मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हे जे वातावरण आहे ते वीस तारखेला पण आपणास बघावयास मिळत आहे, एकवीस तारखेला पण राहील. तसेच एक बावीस तारखेला एक अजून आणखीन एक अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना आपणास दिसत आहे. तर या कमी दाबाचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये जसं की नाशिक झालं, नगर झालं, इकडे नंदुरबार, धुळे जिल्हा, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि कोकण किनारपट्टी, तर या कमी दाबाच्या प्रभावामुळे साधारण बावीस, तेवीस, चोवीस या तीन दिवसामध्ये जोरदार ते अतिजोरदार अतिवृष्टी आपणास बघावयास मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, मी मागेही सांगितलेलं होतं, मागील आपण जर माझे अंदाज बघितले तर त्यामध्ये पण आपणास सांगितलेलं होतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये याचा जोर जास्त बघावयास मिळेल. काही जणांचे मेसेज आले की सर काही जणांनी म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊसच नव्हता सांगितला, तर मी त्यांना एकच सांगू इच्छितो की त्यांच्या अंदाजाकडे आपण लक्ष देऊ नका. पाऊस हा आहेच आणि तो अतिशय जोरदार राहील हे मी आपणास खात्रीने सांगतोय. हे आपणास येत येणाऱ्या दिवसामध्ये नक्की कळेल, कारण की आपले अंदाज हे मॉडेल आधारित असतात आणि मॉडेल आधारित असल्यावर सुद्धा बरेच मॉडेल असतात, पण त्यामधलं सटीक जे मॉडेल असतं तेच आपण, ज्याची ॲक्युरसी जास्त असते तेच पॅरामीटरनुसार आपण अंदाज देतो. आणि म्हणून आपले जे लांब पल्ल्याचे अंदाज झाले तसेच एक ते दोन दिवसाचे अंदाज झाले हे आजपर्यंत कधीही चुकलेले नाही आहे. तर आपण बघू शकता हे जे राज्यामध्ये जे वातावरण आहे ते सव्वीस तारखेपर्यंत आपणास बघावयास मिळत आहे. तर सव्वीस तारखेला थोडंसं याचा प्रभाव कमी होताना आपणास दिसतोय, पण संपूर्ण पाऊस असा जाणार नाही आहे. सव्वीस तारखेला काय होतं आहे की पूर्व विदर्भामध्ये तसेच पूर्व मराठवाडा या भागामध्ये पावसाळी वातावरण आपणास बघावयास मिळेल. तर परत एकदा सत्तावीस अठ्ठावीस तारखेला पण राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस राहीलच, एकोणतीस तीसला पण पाऊस राहील. तर हे जे आपण बघू शकताय की साधारण एकतीस तारखेला एक परत एकदा एकतीस ऑगस्ट रोजी बंगालच्या उपसागरामध्ये परत एकदा कमी दाबाचं क्षेत्र आपणास बघावयास मिळत आहे. तर याचा पण प्रवास हा आपल्या राज्याच्या उत्तर भागातूनच जाणार हे मात्र नक्की. आणि हा जो कमी दाब आहे पुन्हा एकदा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जोरदार पाऊस आपणास देऊन जाणार हे पण शंभर टक्के खरं ठरणार. व्हिडिओ जर आवडलाच तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.